कळवणच्या कनाशी येथील शासकीय आश्रमशाळेतील तब्बल 51 विद्यार्थिनींना अचानक सर्दी, खोकला, ताप, उलटी, मळमळ, पोटदुखी व जुलाब असे त्रास होत असल्याने कनाशी प्राथमिक आरोग्य केंद्रात दाखल केले असता येथील वैद्यकीय अधिकारी डॉक्टर बागुल यांनी दूषित अन्न किंवा पाण्यामुळे हा प्रकार झाल्याची शक्यता व्यक्त करताच कळवणचे आमदार नितीन पवार तत्काळ दवाखान्यात दाखल झाले. सर्व विद्यार्थिनींची आपुलकीने विचारपूस केली असता चिक्की व बिस्किटचा नाश्त्यानंतरच त्रास होत असल्याचे विद्यार्थिनींनी आमदारांना सांगितले. हा धक्कादायक प्रकार समजताच त्यांनी तत्काळ आश्रमशाळेतून ते खाद्यपदार्थ मागवून तपासले असता चिक्कीचा उग्रवास तसेच एक्सपायरी तारीख नसल्याचे उघडकीस आले. यानंतर आमदार पवार यांनी प्रकल्प अधिकारी अकुनुरी नरेश यांना माहिती दिल्यानंतर ते चक्क एक तासाने दवाखान्यात दाखल झाले. त्यांनी वैद्यकीय अधिकारी, मुख्याध्यापक, विद्यार्थिनींची विचारपूस केली असता तालुका वैद्यकीय अधिकारी डॉक्टर अभय बंगाळ यांच्याशीही संपर्क साधून दूषित पाणी किंवा जेवणामुळे हा प्रकार घडल्याचे समजले. दरम्यान या सर्व घडामोडीत पालकांनी सेंट्रल किचन हा प्रकार बंद करून आश्रमशाळेतच अन्नपदार्थ शिजवावे अशी मागणी केली. यानंतर संबंधित आश्रमशाळेला सटाण्यातील सेंट्रल किचनचा होणारा जेवण पुरवठा थांबवून जागेवरच जेवण शिजवण्याचे आदेश मुख्याध्यापक व अध्यक्षांना प्रकल्प अधिकाऱ्यांनी दिले. इतर आश्रमशाळांनाही असेच करण्याचा प्रस्ताव आदिवासी आयुक्तांकडे पाठवण्याचे निर्देश दिले.
कनाशी शाळेच्या मुलींच्या इथे दवाखान्यामध्ये ॲडमिशन झालेले म्हणून आम्ही इथे आलेले होतो आणि सगळ्या मुलांच्या तपासणी झालेले आणि ज्यांच्या ज्यांच्या OPDमध्ये तपासणी झालेले, अच्छा वातावरण किंवा व्हायरल इन्फेक्शनमुळे ताप झालेले, सर्दी, खोकला, त्यांच्यासाठी डॉक्टरकडून त्यांना दवाई आणि ट्रीटमेंट झालेले होतं. आणि ज्यांच्या थोडासा सिरियस आहेत त्यांना आपण तिथे ॲडमिट केलेले होतो आणि त्यांचा उपचार चालू आहे. आणि आम्ही हे त्यांच्या ताप किंवा त्यांच्या आरोग्याच्या विषयावर पूर्ण कारवाई करून आणि त्यांच्या कसं मुले झालेले आहेत त्यांच्यावर आपण निर्दिष्ट करून त्यांच्यावर कारवाई करणार आहोत.
दरम्यान कनाशी आरोग्य केंद्रात दाखल 51 पैकी 4 विद्यार्थिनींवर उपचार सुरू आहेत. इतरांना उपचार करून सोडण्यात आले असल्याची माहिती वैद्यकीय अधिकारी डॉक्टर बागुल यांनी दिली. या घटनेनंतर अन्न व पाण्याचा नमुना तपासणीसाठी पाठवले असून अहवाल आल्यानंतर नेमके कारण स्पष्ट होणार आहे. मात्र परिसरात चिंतेचे वातावरण असून पालक, शालेय व्यवस्थापन समितीचे सदस्य व आदिवासी संघटनांचे पदाधिकाऱ्यांनी दवाखान्यात विद्यार्थिनींची विचारपूस केली. यामध्ये पांडुरंग गायकवाड, सुदाम भोये, भगवान खिल्लारी, सुनील गायकवाड यांच्यासह अनेक पालक उपस्थित होते.